नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला कटोरी ब्लाऊजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. तर खूप छानमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्हालाही शिकायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खूप फायद्याचा आहे. त्यासाठी चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात. तर इथे पाहू शकतात हा व्हाईट पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला 36 साईजची माप जी आहे ती काढायचं आहे. तर हा जो पेपर आहे तो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हे पहा अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. पण आपल्याला फोल्ड करण्याच्या अगोदर आपल्याला टेपने मोजून घ्यायचं आहे की छातीचा चौथा भाग किती आहे. तर आपल्याला 36 साईजला किती येणार आहे, 36 साईजला येणार आहे 11ची घडी येणार आहे. तर 11च्या घडीला आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तिथं आपला परफेक्ट अशी 11ची घडी आपण घेतलेली आहे. आता आपल्याला पाठीमागलचा आणि पुढचा जो पेपर आहे तो दोन्ही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्ही भाग जे आहेत ते आपण सोबतच कट करून घेणार आहे, पाठीमागलचा आणि पुढचा. फक्त आपल्याला उंचीमध्ये चेंज करायचं आहे की उंची जी आहे ती आपल्याला फक्त चेंज करायची आहे. अशा रीतीने आपण हा तर इथे पाहू शकतात आपल्याला तयार उंची ठेवायची आहे 13.5. 36 साईजला किती ठेवायची आहे, 13.5 प्लस 1 इंच पाठीमागलच्या भागासाठी 1 इंच, पुढच्या भागासाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. टोटल इथे 15वर आपण मार्किंग केलेले आहे. तसंच छातीचा चौथा भाग किती आहे, 36 साईजला 9 आणि 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनसाठी पाहू शकतात 11ची आपण घडी घेतलेली आहे. तसंच आपल्याला या साईडनेही 15वर मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच नंतर आपल्याला पाठीमागलचा जो भाग आहे तो मायनस करून टाकायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5.25. किती घ्यायचं आहे, 5.25. आणि गळा रुंदी किती घ्यायची आहे आपल्याला, 2.25. हे पहा 2.25 घेतली म्हणजे आपल्याला 2.25 गळा रुंदी आणि राहिलेले जे शोल्डर आहे ती 3 इंच आहे. आणि साईजनुसार मोंढा आहे आपला 5.5. तर 5.5 वर मार्किंग केलेले आहे आणि इथूनही चेक करून पाहायचं आहे आपलं परफेक्ट 5.25 आलेलं आहे का. तर हे परफेक्ट आलेलं आहे. या साईडनेही 5.5 वर मार्किंग केलेलं आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. पाठीमागलचा मोंढा इतकाच येणार आहे आणि पुढचाही आपल्याला इतकाच येणार आहे. फक्त आपल्याला पाठीमागलचा मोंढ्याची खोली टाकायची आहे या कोपऱ्यापासून 1.25 आणि पुढच्या मोंढ्याची खोली टाकायची आहे 0.75. त्यानंतर 5.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे, टेप असा फोल्ड करायचा आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 9, 9 वर 1 मार्किंग करायचे आहे.
आणि हा पाठीमागलच्या मोंड्याचे आकार जे आहे ते आपल्याला या रीतीने देऊन घ्यायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हा पुढचा जो आहे तो आपल्याला 1.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि हा आपल्याला इथे मिळून घ्यायचा आहे. हे अंतर दोन्हीतलं आपलं अर्धा इंच आलं पाहिजे. तसंच पुढील मोंड्याची पुढील गळ्याची उंची जी आहे ती 5.5 घ्यायची आहे आपल्याला आणि इथूनही आपल्याला 2.25चा जो आहे तो मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. हा बॉक्स तयार झालेला आहे, याला आपल्याला गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता हे आपण पूर्ण किती घेतलंय 15. आता इथे क्रॉस पट्टी पुढची जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 3.5ची, या साईडची घ्यायची आहे 3ची. फक्त क्रॉस पट्टी कट करायच्या अगोदर तुम्हाला कमरेचा जो भाग आहे तो आपण इकडे वरी किती घेतलेला आहे 11, तर कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे, म्हणजे 10.5चा आपल्याला इथे पॉईंट घ्यायचा आहे. आणि पाठीमागलचा आणि पुढचा जो कमरेचा भाग आहे तो आपल्याला असा क्रॉसमध्ये या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला 3 वर मार्किंग करायचं आहे. ही 3ची रेषा जी आहे पाठीमागलच्या क्रॉस पट्टीची आणि पुढच्या जे आहे ती सरळ लाईन मारून घेतलेली आहे. आता हे आपण घडी किती घेतलेले आहे 11. 11च्या पॉइंटला आपल्याला टेप जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि इथे मार्क करायचा आहे. मग आपली 36 साईजची कटोरी किती आलेली आहे 5.5. तसंच या साईडने पुढचा जो मोंड्याची खोली आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये एकदम क्रॉसमध्ये किती घ्यायचं आहे 2.5, इथून घ्यायचं आहे 2.5 आणि इथून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे आणि हा पॉइंट व्यवस्थित असा जुळून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण हा जुळून घेतलेला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती अशा रीतीने आकार जे आहे ती देऊन घ्यायचा आहे. आणि तुमचं शोल्डर उतरत असेल त्यावेळेस तुम्हाला गळ्याच्या साईडने 0.25 इंच आतमध्ये घ्यायचं आहे, फक्त 0.25 इंच. तर हे पाहू शकता, हे पूर्ण आपण पुढचा जो भाग आहे तो टाकून घेतलेला आहे. पूर्ण उंची किती घेतलेली आहे पुढच्या भागासाठी 15. छातीचा चौथा भाग आहे आपला 9 36 साईजचा, तिथून पुढे 2 इंच आपलं मार्जिन राहणार आहे. हे पहा, हे जे आहे ते आपलं मार्जिन आहे. हे पहा, हे जे आहे ते आपलं एक्स्ट्रा राहणार आहे. फिटिंग तुमची इथपर्यंत येणार आहे 9 पर्यंत. हे पहा, परफेक्ट अशी फिटिंग जी आहे ती आपली एक्स्ट्रा राहणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे हा काय आहे आपला साईड पीस.
हा आहे पुढचा भाग. हे पूर्ण आपलं किती आहे 15. पूर्ण उंची किती आहे 15. त्यानंतर कटोरी किती आहे आपली 5.5 इंच. गळा किती आहे आपला, गळा उंची 5.5. इथे गळा रुंदी किती आहे 2.25. शोल्डर 3 आणि मोंढा 5.5. अशा रीतीने इथे क्रॉस पट्टी आहे आपली 3.5, या साईडने आहे आपली 3 इंच. अशा रीतीने आपण हे पूर्ण आखून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. हे काय करायचं आहे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे पार्ट आपण सेपरेट करणार आहे. तर हे पाठीमागलचा वेगळा आणि पुढचा जो आहे तो वेगळा केलेला आहे. आता आपल्याला हे पुढचा जो आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी, पुढील मोंढा, गळा हे सर्व आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकतात, हे झालेलं आहे आपलं कटिंग. आता या छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी बनवायची आहे. त्या अगोदर आपल्याला हा पाठीचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा पाठीमागील गळ्याची उंची हे टाकून घ्यायचे आहे.
तर पाठीमागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर गळा रुंदी आपली किती आहे 2.25 आणि गळा उंची घ्यायची आहे, तुमच्यावर डिपेंड राहणार आहे किती पाहिजे तुम्हाला. इथे मी 10चा घेणार आहे. गळा उंची किती घेणार आहे 10. आणि खालच्या साईडने ब्रॉडमध्ये तुम्हाला गळा पाहिजे असेल तर तुम्ही वर किती घेतलेला आहे आपण 2.25, खालच्या साईडने मी 2.5 घेतलेला आहे अशा रीतीने. आणि याला आपल्याला गोल राऊंड घ्यायचा आहे. तुम्ही चौकोनीही कट करून घेऊ शकता. आणि हे आपलं 1.25 इंच जे आहे ते आतमध्ये आपलं एक्स्ट्राचं. तसंच आपल्याला आता हे पूर्ण आपण किती घेतलेलं आहे 15. तर पाठीमागीलची उंची आपल्याला किती करायची होती 13.5 प्लस 1 इंच बरोबर 14.5. तर 14.5वर मार्किंग केलेलं आहे. आणि हा जो अर्धा इंच एक्स्ट्राचा जो कपडा आहे म्हणजे कागद जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यानंतर पाठीमागलचा टक्स आहे 4.5 आडवा आणि उभा घ्यायचा आहे आपल्याला 4. या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे, या साईडने अर्धा इंच टक्ससाठी घ्यायचा आहे. तर या रीतीने आपण हे सर्व मापे टाकलेले आहे. आता हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता हे पार्ट आपण साईडला ठेवणार आहे. आता इथे अगोदर आपण बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर बाहीची लांबी तुमच्यावर डिपेंड राहतं, तुम्हाला कितीची पाहिजे. तर 36 साईजला मी इथे घेणार आहे 5ची बाही. अस्तरची असेल तर 1 इंच मिळून घ्यायचं आहे. 5 मध्ये 1 इंच मिळवल्याच्या नंतर 6 लांबी होणार आहे. आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी 1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे 9, 9 मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे, 9.5 वर मार्किंग केलेली आहे. तिथून आपल्याला 6चा पॉईंट घ्यायचा आहे. अशा रीतीने हा बॉक्स तयार करायचा आहे. 9.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे. त्यानंतर या साईडने दंड फिटिंग घ्यायचं आहे. तुमची दंड फिटिंग किती असेल ती घ्यायची आहे. 4.5 असेल, 5 असेल, 6 असेल, जी काही आहे ती. आपण या साईडने दंड घेणार आहे 6 फिटिंग, तिथून 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तसंच आपल्याला इथे कॅप हाईट जी आहे ती घ्यायची आहे 2.75, या साईडनेही 2.75, मध्यापाशी 2.75, खालच्या साईडने 2.75. तिथून आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि हे जे 2.75 आहे याचे 3 भाग करायचे आहेत आपल्याला. याचे 3 भाग किती आहेत? एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, 3 भाग झालेले आहेत. आता हा पॉईंट जो आहे पहिला तो आपल्याला पाठीमागील मोंड्याची खोली ही द्यायची आहे बाहीची. त्यानंतर आपल्याला दुसरा जो आहे पुढचा फिश आकार तो अशा रीतीने द्यायचा आहे. त्यानंतर हा जो 2चा पॉईंट आहे तो आपल्याला फिटिंगपाशी जॉईंट करायचा आहे आणि हा जो आहे तो एक्स्ट्राचा इथे जॉईंट करायचा आहे. तर आता इथं आपण किती घेतलेले आहे लांबी? 5 + 1 बरोबर 6 लांबी. इथे काय आहे दंड किती घेतलेला आहे आपण? 6 + 2 बरोबर 8 दंड फिटिंग 36 साईज. पुढील भाग आणि हा आहे पाठीचा भाग आणि इथे 2 इंच मार्जिन. अशा रीतीने हे आपण मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. आता हे कट करून घेऊत आपण. अशा रीतीने हे कट झालेलं आहे. आता ओपन करायची बाई आणि आपल्याला पुढचा जो भाग आहे फिश आकार तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने कट झालेला आहे. हा बाहीचा आकार तुम्ही पाहू शकता. आता राहिलेला आहे आपल्याला छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी. आता मी इथे क्रॉसमध्ये कटोरी ठेवणार आहे. अशा रीतीने क्रॉसमध्ये कटोरी ठेवली किंवा तुम्ही या साईडने हे ठेवून घेऊ शकता, पण इकडे सरळ भाग नाही, त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो सरळ ज्या साईडने भाग आहे त्या साईडने ठेवायचे आहे. इथल्या साईडने 1.5 इंच अंतर तुम्हाला कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी 1.5 इंच अंतर सोडून देणार आहे आणि आहे अशी कटोरी मी आखून घेणार आहे. हे पहा, आपण आहे अशी कटोरी आखून घेतलेली आहे. तर या साईडने 1.5 इंच आहे. सरळ भाग जर घेतला तुम्ही असा येतो या साईडने, या साईडनेही सरळ भाग घेतला तर इथे येत असतो, पण आपल्याला इथं सरळ न घेता क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचा आहे, क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. आता हा भाग किती आहे आपला 5.5. कटोरी आपली किती आहे 5.5. 5.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे 2.75.
तर पाहू शकता 2.75चा आपला हा भाग आलेला आहे. तर इथूनही आपल्याला खालच्या साईडने 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि हा वरचा जो भाग आहे तो आपल्याला इथे क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायचा आहे आणि हाही आपल्याला क्रॉसमधला जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. हे झालेलं आहे. आता आपल्याला काजी बटन पट्टीसाठी 4.5 वर मार्किंग करायचं आहे. या साईडने अर्धा इंच आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी कपडा लागणारा आहे तो घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला हा जो 1.5चा पॉईंट आहे तो व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण ही 36 साईजची कटोरी काढलेली आहे. आता इथून टक्स आपला किती आहे, कंपल्सरी आपण किती घेतात 1.5 इंच, या साईडने पण 1.5 इंच आणि उभा टक्स घेणार आहेत आपण 3 इंच. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा टक्स जो आहे तो घेतलेला आहे. या साईडने तुम्ही 1 इंच अंतर जे ठेवायचं आहे, हा टक्स आणि हा टक्सचा पॉईंट व्यवस्थित आलाय का हे चेक करायचं आहे. पाहू शकता तर आपला परफेक्ट असा आलेला आहे हा पॉईंट आपला आणि हा पॉईंट. तर या पद्धतीने आपण कटोरी 36 साईज, इकडे क्रॉस बटन पट्टी, इकडे 1.5 इंच वाढवलेला आहे, इकडे आपण 1.5 इंच वाढवलेला आहे, इथे 1.5 इंच, इथे 1.5 इंच आणि इथे घेतलेला आहे 3 इंच. अशा रीतीने आपण ही कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता हे कट करून घ्यायचे आहे. आता या पद्धतीने आपण ही कटोरी वाढवून घेतलेली आहे. गळ्याचा भाग ठेवलेला आहे. इथं आपला 4.5चा पॉईंट आलेला आहे. हा जो पॉईंट आहे तर इथे आपल्याला व्यवस्थित असा आकार जो आहे कटोरीचा तो सेप आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा हा आकारही मोठा होतो आणि व्यवस्थित अशी कटोरी ही दिसत असते. शक्यतो खालचा जो टक्स आहे, इथला जो टक्स आहे, इथून तुम्हाला वरी 4.5, 5 आणि 4 हेच पॉईंट ठेवायचे आहेत. अशा रीतीने आपण ही कटोरी कट केलेली आहे. तर मैत्रिणींनो, या सर्व आपण पॅटर्न जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊज शिकण्याची आणखी नवनवीन व्हिडिओ शिकायची इच्छा असेल तर ते कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच आपण पेपर पॅटर्नचे व्हिडिओ अपलोड करणार आहेत, तर त्यासाठी चॅनलवर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.